तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत. नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. महाराष्ट्रात राजकारणातले लोक स्वतः खूप हुशार समजतात. महाराष्ट्रात राजकारण्यांमध्ये काय होईल सांगता येत नाही. कधी कोणी विचार केला होता का? केला नसेल की बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना त्यांच्या मुलाकडून घराचा बाहेर उभा असलेला मनुष्य पक्ष घेऊन पळून जाईल. पक्ष तर पळवलाच, पण सत्ताही उलटून टाकली. दुसरे उदाहरण शरद पवार. शरद पवार यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यकर्ते तयार केले आणि पक्ष वाढवला राष्ट्रवादी. आणि त्याच राष्ट्रवादी पक्ष त्यांचाच पुतण्या अजित पवार घेऊन जातील आणि राजकीय विरासतवर कब्जा करतील असा कोणी विचार केला होता? ज्यांच्या पाठिंब्यामुळे म्हणा किंवा ज्यांच्या जीवावर म्हणा शिवसेना पक्ष एकनाथ शिंदेंनी पळवला, तेच भाजप आता त्याच एकनाथ शिंदेंवर भ्रष्टाचाराचे आरोप करत आहेत. आहे का नाही कमाल? जैसी करणी वैसी भरणी. तुम्ही कुणासाठी खड्डं केलं तर त्या खड्ड्यातच तुम्ही सुद्धा जाऊ शकतात, असा निसर्गाचा नियम आहे. दुसरं उदाहरण अजित पवारांचं घ्या. अजित पवारांनी एकनाथ शिंदे व भाजपचा खेळ चितपट केला आहे. अजित पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे हे काल परवा असं म्हणाले की महायुतीला जे यश आलं ते फक्त आणि फक्त अजितदादा यांच्या कल्पनेमुळे. त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली आणि म्हणून महायुतीला घवघवीत यश मिळवून दिलं, असं सारं क्रेडिट अजित पवारांच्या नावावर जमा केलं.
म्हणून महायुती भक्कम असून आमच्यात काही वाद नाही अशी ग्वाही जरी देत असले तिन्ही पक्षाचे नेते, परंतु भाजप, शिवसेना आणि अजित पवार यांच्या पायात पायपोस नाही हे तेवढंच खरं आहे. भाजपचे मंत्री, आमदार व स्थानिक नेत्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर वैयक्तिक आरोप व टीका टिप्पणी करत आहेत. शिंदे यांना भाजपकडून वैयक्तिक लक्ष्य करण्यात आल्याने यामागे वेगळी काही खेळी तर नाही ना, अशी शंका देखील शिंदे गटाच्या नेत्यांना येऊ लागली. राज्यातील भाजप नेते आणि एकनाथ शिंदे यांच्यात फारसे सख्खे नसल्याचे वारंवार अनुभवास येते. एकनाथ शिंदेंना लॉटरी लागली होती, त्यांचा आनंद आहे, पण कमवलेले टिकवता आलं पाहिजे असं वक्तव्य वनमंत्री गणेश नाईक यांनी पालघरमध्ये केलं. कसं कमवले, किती कमवले, कसे टिकवले यावर जर माणसाची नजर असते असाही उल्लेख त्यांनी केला. या वक्तव्यानंतर शिंदे गटाकडून तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या. वसई विरारमध्ये भ्रष्टाचार आणि गैरव्यवहारावरून माजी आयुक्तावर कारवाई झाली, त्याचप्रमाणे कारवाईच्या प्रतिक्रियेला बदलापुरात सुरुवात झाली. जनतेच्या पैशाची चोरी खपवून घेतली जाणार नाही. पालिकेचा पैसा कुणाच्या घरात चालला आहे ते लवकरच कळेल. पालिका निवडणुकात चौका चौकात भ्रष्टाचाराचे पुरावे देणार असा इशारा मुरबाडचे भाजप आमदार किसन कथोरे यांनी केला. पालिकेत अनेक वर्ष शिवसेनेची सत्ता आहे. हे तत्कालीन सत्ताधारी सारे शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत. कथोरे यांनी अप्रत्यक्षप्रमाणे एकनाथ शिंदे यांनाच लक्ष्य केलं. विकास कामाचे 10-10 लाखाचे तुकडे केले जात आहेत, त्यातून बोगस कामे सुरू आहेत असा आरोप देखील त्यांनी केला. नागरिकांच्या मेहनतीच्या कर रूपातला पैसा कुणाच्या घरात जातो आहे, पालिका निवडणुकीच्या वेळी चौकात चौकात उघड केला जाईल असा इशाराही भाजप नेत्यांनी, भाजप आमदारांनी केला. गडचिरोली येथे 2021-23 दरम्यान जिल्हा नियोजन विकास निधीतून 100 कोटीचे औषधे आणि साहित्य खरेदी करण्यात आले. या प्रक्रियेत घोटाळा झाल्याचा आरोप भाजपच्या आमदारांनी जिल्हा नियोजन समितीला केला. त्यावर सहपालकमंत्री आशिष जयस्वाल यांनी चौकशीचे आदेश दिले. हे विशेष म्हणजे खरेदी प्रक्रिया एकनाथ शिंदे गडचिरोलीचे पालकमंत्री असताना त्यांच्याच परवानगीने राबवण्यात आली होती. आता त्यांच्याच शिवसेनेच्या पालकमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले असं राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. मराठवाड्यातही भाजप आणि शिवसेनेत स्वातंत्र्य दिनी आरोप प्रत्यारोप झालेत. हिंगोलीचे भाजप जिल्हा अध्यक्ष गजानन घुगे यांनी स्वातंत्र्य दिनी हर घर तिरंगा अभियान राबवण्यासाठी काही अधिकाऱ्यांकडून पैसे घेतल्याचा गंभीर आरोप शिवसेना शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांनी केला. हा सरळ सरळ भाजपच्या जिल्हाध्यक्षांवर सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी केलेला गंभीर आरोप आहे.
त्यावर आपले पाप झाकण्यासाठी आमदार बांगर सध्या बेछूट आरोप करू लागले असल्याचा प्रतिआरोप घुगे यांनी केला. एकनाथ शिंदे यांनी उठाव केला नसता तर आता सत्ता आली नसती, त्यामुळे लॉटरी कुणाला लागली हे त्यांनी ठरवावे, नरेश म्हस्के म्हणाले. ठाणे, बदलापूर, अंबरनाथमध्ये विकास कामाच्या नावाने मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार सुरू आहे, असेही भाजपचे आमदार म्हणत आहेत. हा सरळ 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 सगळं खापर शिंदेच्या नावावर फोडण्यात येत आहे. म्हणून मी मगाशी म्हटलं होतं, जैसी करणी वैसी भरणी. कुणासाठी खड्डं केलं तर त्या खड्ड्यात तुम्हीही पडू शकतात. तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला जर काय व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.